श्री स्वामी समर्थ. प्रत्येक घरात जेवणासाठी मिठाचा वापर नक्कीच केला जातो. मीठ जेवणाची चव तर वाढवतेच, पण ते आपल्याला नकारात्मक शक्तींपासून दूर देखील ठेवते. वास्तुशास्त्रानुसार मिठाच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी वाढण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार मीठ कधीही धातूच्या भांड्यात ठेवू नये. मीठ नेहमी काचेच्या भांड्यात ठेवावे. असे केल्याने घरात सुखशांती राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रातील मिठाचे काही उपाय आहेत ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक घरात मीठ हे वापरले जाते. वास्तुशास्त्रानुसार मीठ नकारात्मक ऊर्जा घरातून घालवण्याचे काम करते. तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये एका काचेच्या भांड्यामध्ये समुद्री मीठ म्हणजे जे जाड मीठ आहे, खडे मीठ, ते ठेवायचं. असं केल्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घरापासून दूर राहतील आणि संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढेल. पैशाची कमतरता असेल तर ती सुद्धा दूर होईल. सांग वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की जर एखादी व्यक्ती आर्थिक संकटातून जात असेल तर मीठ हा एक प्रभावी उपाय आहे. यासाठी एका काचेच्या भांड्यात दोन चमचे मीठ आणि त्यात चार पाच लवंग टाका आणि घराच्या अशा कोपऱ्यात ठेवा जिथे कोणी पाहू शकणार नाही. असे केल्याने घरात पैशाचे आगमन सुरळीत सुरू होते आणि आर्थिक संकट दूर होतात. तणाव दूर करण्यासाठी व्यक्ती तणावातून जात असेल तर वास्तुशास्त्रानुसार त्या व्यक्तीने सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकून स्नान करावे. असे केल्याने व्यक्तीचा तणाव तर दूर होईलच, तसेच व्यक्तीच्या शरीरातील सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढेल. कुटुंबातील लोकांमध्ये दररोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असतील तर पोछा मारण्याच्या पाण्यात चिमूटभर काळे मीठ मिसळून घर पुसावे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. हा उपाय रोज करण्याचा सल्ला दिला जात असला तरी काही कारणांमुळे आपल्याला तो दररोज करणे शक्य होत नसेल तरी दर मंगळवारी हा उपाय अवश्य करा. जर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा दीर्घकाळ आजारी असेल त्यामुळे त्यांच्या बेडजवळ काचेच्या बाटलीत मीठ ठेवा आणि दर महिन्याला ते बदला. असे केल्याने आजारी व्यक्तीचे आरोग्य सुधारू शकते असे वास्तुशास्त्रात सांगते. व्यक्ती पूर्णपणे निरोगी होईपर्यंत असे करणे आवश्यक आहे. आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा कमी, नुकसान होतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानले जाते. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात.
ज्योतिषशास्त्रानुसार लाल कपड्यात संपूर्ण मीठ म्हणजे जे जाड मीठ आहे ते घ्यायचं आहे किंवा मिठाची गाठ बांधून घराच्या मुख्य दरवाजावर ती बांधा. तुम्ही तुमच्या कामाच्या जागेवर मुख्य दरवाजावर देखील ते टांगू शकता, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आत येणार नाही आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होईल. तसेच मीठ लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवता येते. असे केल्याने मंदी संपते आणि लाभाच्या संधी उपलब्ध होतात अशी मान्यता आहे. राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी अशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरा आणि बाथरूममध्ये ठेवा. असे केल्याने राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावा प्रभावापासून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. आणि लक्षात ठेवा की जे बाथरूममध्ये मीठ ठेवलं आहे ते दर पंधरा दिवसांनी ते मीठ बदलत राहा. जर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला नजर लागली असेल तर त्या व्यक्तीवरून चिमूटभर मीठ घेऊन सात वेळा उतरवून टाका आणि ते मीठ घराबाहेर फेकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाका. असे केल्याने दृष्टीदोष दूर होतो असे मानले जाते. तसेच कोणत्याही वैयक्तिक अडथळा दूर करण्यासाठी मूठभर बारीक मीठ घ्या आणि संध्याकाळी डोक्यावर पाच वेळेस आदळल्यानंतर दरवाजाबाहेर फेकून द्या. हे सलग तीन दिवस करत राहा. अशा प्रकारे मिठाचे अनेक सारे फायदे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.